नमस्कार इंजिनिअर्स हो. इंजिनिअर्ससाठीचा आजचा व्हिडिओ, खरं तर माझे सगळे व्हिडिओ इंजिनिअरसाठीच असतात असं काही नाही, फक्त आज इंजिनिअर्सला मी थोडासा संबोधून आजचा व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी माहिती आहे सगळ्यांना, ग्रामीण भागातून आपण सगळे आलो, सगळे शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि 70% जनता ही शेतीवरच अवलंबून आहे. आणि शेती हा आपल्या इकॉनॉमीमधला, देशाच्या प्रगतीमधला एक प्राईम फॅक्टर आहे. त्याच्यामुळे त्याच्या रिलेटेड चांगली प्रगतीसाठी प्रयत्न करणे हे सगळ्यांचंच काम आहे. आणि म्हणूनच मी आज इंजिनियर्सला आवाहन करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे की इंजिनियर्स हो, आपण आज शहरात मोठमोठ्या कंपनीत, मल्टीनॅशनल कंपनी असू द्या, तुमच्या चांगल्या पॉश लाईफमध्ये बिझी आहोत. खरं तर आलो आपण जिथून, ग्रामीण भागातून असू द्या किंवा शेतकऱ्याच्या घरातून आलेलो असू द्या, ते शेतकऱ्याच्या घामाच्या पैशातून वाढलेलो आणि शेतीतून निघालेल्या आपण सगळेजण आज इंजिनियर्स म्हणून काम करत आहेत किंवा इंजिनियर्स या नावाने ओळखत जात आहे. पण ह्याच्या मागे कुठे ना कुठे आपले शेतकरी आईवडिलांचा, पालकांचा खूप मोठा हात आहे आणि त्यांच्याबरोबरच देशाच्या प्रगतीत ते खूप मोठा रोल प्ले करतात. त्याच्यामुळे इंजिनियर्सनी शेतकऱ्यांचा विचार करायला हवा का, आणि इंजिनियर्स हो शेताकडे चला हा माझा आजचा टॉपिक आहे. कारण की शेतीकडे लक्ष इंजिनियर्स देऊ शकतात. खूप साऱ्या मोठ्या कंपनीत, मल्टीनॅशनल कंपनीत 12 लाखाचं, 15 लाखाचं, 20 लाखाचं किंवा 50 लाखाचं पॅकेज घेऊन आपलं लाईफ सेटल तर होईल, समाधानी होईल, आपलं हवेत ते ऐशोराम पण मिळतील. पण खरंच सुख मिळेल ज्यावेळेस तुम्ही या शेतीकडे लक्ष देताल, शेतकऱ्यांकडे लक्ष देताल, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकडे लक्ष देताल, त्यावेळेस कुठेतरी आपल्या engineering नॉलेजचा खूप चांगला उपयोग झाला असं म्हणता येईल. म्हणूनच मी इलेक्ट्रॉनिक्स engineering बॅकग्राऊंडमधून शिक्षण घेतल्यानंतर आमचे बरेचसे प्रोजेक्ट engineering मधले ॲग्री रिलेटेड करतो. त्याच चा थोडासा बॅकग्राऊंड घेऊन माझ्या मनात प्रश्न आला की इंजिनियर्स आणि फार्मर्स हे रिलेशन, म्हणजे शेतकरी आणि इंजिनियरचं रिलेशन किती चांगलं असू शकतो. जर इंजिनियर्सने ठरवलं तर तो शेतकऱ्यांची म्हणजे आपल्याच लोकांची मदत किती चांगल्या प्रकारे करू शकतो ह्याचा विचार आपण करतोय का? मुलांना engineering मध्ये, इंजिनियर्स काय तर प्रॉब्लेम सॉल्व्हर्स असतात, त्यांना समाजातील प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची संधी मिळते. पण विद्यार्थी फक्त प्रोजेक्ट पुरता एखादा प्रॉब्लेम घेतात, तो टॉपिकवर एखादं मॉडेल बनवतात, ते मॉडेल प्रोजेक्ट संपला की ते प्रोजेक्ट कॉलेजला सबमिट होतं किंवा तसंच पडून राहतं. त्याचा शेतकऱ्यांना किती फायदा होतोय ह्याचं मला उत्तर अजून मिळालेलं नाही. पण खरं पाहता एखादं मॉडेल सक्सेस होऊन शेतापर्यंत पोहोचलेलं आहे. जो शेतकरी काही वर्षांपूर्वी कष्ट करत आयुष्य जगत होता, म्हणजे बैलगाड्यांची बैलांची जागा आजकाल ट्रॅक्टरने घेतलेले आहे. त्याच्याबरोबर ॲटो सिस्टीम सगळ्या शेतात दिसायला लागलेले. अशा बऱ्याचशा गोष्टी तंत्रज्ञानाच्या बाबतीत शेतामध्ये आपल्याला दिसतात. हे काम खरं तर इंजिनियर्सने किंवा ज्यांनी शोध लावलेला आहे अशा लोकांनी शेतीसाठी प्रयत्न केलेले आहेत. काही यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहिल्यानंतर मला असेही आढळले की काही इंजिनियर्स हे पूर्णपणे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आजकाल प्रोफेशनली काम करत आहेत. ते त्यांची पूर्णपणे मदत करत आहेत. हवामानाचा अंदाज असू द्या, त्यांच्यासाठी ॲप बनवणं असू द्या, या सगळ्या गोष्टीमध्ये इंजिनियर्स लक्ष घालत आहेत. हीच गरज सर्व इंजिनियर्सनी करण्याची आहे. त्यामुळेच आजचा हा विषय मी निवडलेला आहे. तर सर्व आधी काय लक्षात घेतलं पाहिजे की सर्वांनी म्हणजे जर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्स असेल तर आता प्रोजेक्ट तर खूप बनतात, पण त्यातले जे टॉपिक्स असतील जसं की इरिगेशन सिस्टीम, पाणी व्यवस्थापन असेल किंवा शेतातील मॉइश्चर म्हणजे आर्द्रता वगैरे मोजून जर आपण तिथलं पाणी कंट्रोल केलं किंवा की पिकाला गरजेनुसार पाणी देण्याची व्यवस्था बनवली तर ती एक त्यांच्यासाठी मदत होऊ शकते. त्याचबरोबर असं काही एखादं ॲप बनवलं ज्याच्यामुळे पूर्ण हवामानाचा अंदाज घेता येईल, त्याचबरोबर कोणतं पीक कधी घेतलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तसं मुलं प्रयत्नही करतात, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत, कारण की खूप मोठा देश आहे आपला आणि ह्या देशातील बहुसंख्य वर्ग हा शेतकरी, यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचत नाही आहेत. जर इंजिनियर्सनी प्रयत्न केला तर हे सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात. आज जसं की डॉक्टर असतील, खूप सारे प्रोफेशनल लोक पहिले त्यांची सर्व्हिस ही ग्रामीण भागात करतात, त्यांचे लोकांची मदत करून नंतर मग ते आपल्या व्यवसायाची सुरुवात करतात. तसं व्हिलेज इंजिनियर अशी कन्सेप्ट मी कधी ऐकली नाही. म्हणजे ग्रामीण भागात इंजिनियर्स जो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काम करत असेल, जर अशी कल्पना कोणी केली आणि जर असे इंजिनियर्स गावागावात शेतकऱ्यांच्या मदतीला गेले, ते त्यांची पीक निवडीपासून ते पीक येण्यापर्यंत, त्याच्यानंतर पीक म्हणजे ते बाजारपेठेत आणण्यापर्यंत, त्याचा बाजारभावात मदत करण्यापासून सगळी मदत जर त्यांनी केली तर खूप फायदा होईल. कारण की शेतकऱ्यांचा खरा प्रॉब्लेम फक्त पैसा, त्यांचं कर्ज किंवा बाजारभाव हा आहेच, पण त्याच्याबरोबर त्यांना लागणारी मेहनत, पिकाला जे माहिती किंवा टेक्नॉलॉजी, ह्या सगळ्या गोष्टीची कमतरता दिसून येते. ही त्यांच्यापर्यंत पोहोचली नसल्यामुळे खूप सारे प्रॉब्लेमही निर्माण होतात. म्हणून जर इंजिनियर्सनी ठरवलं तर असे व्हिलेज इंजिनियर्स कन्सेप्ट येऊ शकते. त्याचबरोबर हेच इंजिनियर्स त्या ॲप किंवा इतर गोष्टीपासून त्यांना मदत करू शकतात. तर तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्स असाल तर तुमच्यासाठी हे खूप शक्य आहे. सोलार पॉवरनुसार वॉटर पंप चालू करण्यापासून, ॲटो करण्यापासून अशा खूप साऱ्या गोष्टी तुम्ही करू शकता. जर तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर असाल तर त्यांच्यासाठी तुम्ही समजा पीक सॉर्ट करण्यासाठी किंवा ग्रास कटिंगसाठी मशीन बनवू शकता, स्प्रेयर बनवू शकता, पीक फवारणी यंत्र बनवू शकता. अशा खूप साऱ्या गोष्टी तुम्ही बनवू शकताय ज्या त्यांच्यासाठी कामाला येतील. आता विद्यार्थ्यांच्या आयडियाज पण खूप पाहतो मी, त्याच्यात रोबोट असला, ॲग्री रोबोट जो फवारणी करेल, त्याचबरोबर स्मार्ट इरिगेशन सिस्टीम असेल, क्लाउडवर डाटा पाठवणार असेल, पण हे सगळ्या गोष्टी शेतकऱ्यापर्यंत पोहोचतात का, हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आजकाल खूप सारे शेतकी किसान कनेक्ट सारखे असतील, खूप सारे ॲप्स असतील, वेबसाईट असतील, चॅनल असतील, ते त्यांच्यासाठी काम करत आहेत. पण इतके सारे इंजिनियर्स जर तयार होतात, ह्यांनी जरी पुढाकार घेतला तर शेतकऱ्यांना त्याचा खरंच खूप फायदा होऊ शकतो. आणि आणखीन एक गोष्ट याच्यात मी ॲड करू शकतो की शेतकरी रिलेटेड म्हणजे शेती रिलेटेड, फार्मिंग रिलेटेड तुम्ही स्टार्टअप पण चालू करू शकता. कितीतरी मोठे बिझनेस ह्याच तत्वावर आलेले आहेत. आता जर की शेतकऱ्याचा माल डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोहोचला तर त्याचे फायदे किती होणार आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. ह्या सगळ्या गोष्टीवर जर इंजिनियर्सने त्यांना मदत केली, त्याच्यासाठी उपाययोजना सांगितल्या तर आपल्याच गावाची प्रगती होऊ शकते, आपल्या देशाची प्रगती होऊ शकते. मग हा मी काय म्हणतो, इंजिनियर्स हा फक्त काही शिक्षण घेऊन मोठ्या कंपनीत काम करण्यासाठी जन्माला आला असं समजू नका, कारण की आपल्या देशाची प्रगती करण्यात इंजिनियर्सचाही खूप मोठा वाटा राहतो. सर्व इंजिनियर्स ते करू इच्छितात, पण पहिली प्रायोरिटी असते जी म्हणजे आपल्या घरची आधी परिस्थिती सुधारून आपल्या लाईफ थोडीशी जिथे इन्कम सेटल करता येईल, घरच्यांची काळजी घेता येतील, त्यामुळे अशा गोष्टीमध्ये त्या अडकून पडतात. ही सर्वस्वी आमच्यासारख्या इंजिनियरची चूक असं म्हणता येणार नाही. पण जर याच्यातून एखाद्याला शक्य झालं, काही जणांना शक्य झालं किंवा बऱ्याच जणांनी याच्यातून प्रेरणा घेऊन, आता काही इंजिनियर्स आहेत की जे करतात, यांच्याकडून प्रेरणा घेऊन जर सुरुवात केली तर नक्की देशाच्या प्रगतीला, सर्वांच्या प्रगतीला हातभार लागण्याची शक्यता असते. ह्याच्यातून एक तर शेतकऱ्यांची प्रगती होईल. एक लक्षात घ्या, आपल्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांचं कष्ट कमी करण्यासाठी जरी तुमच्या मनात विचार आला तरी त्या विचाराचं रूपांतर कधी ना कधी एखाद्या चांगल्या डिव्हाइसमध्ये, चांगल्या प्रोजेक्टमध्ये आणि शेतकऱ्यांच्या मदतीस लागणार. आता हे Drone दिसत आहेत, हे सगळ्या गोष्टी तिथूनच आलेल्या आहेत. ही प्रगती ॲग्रिकल्चर रिलेटेड कन्सेप्ट जे विद्यार्थी सतत प्रोजेक्टने किंवा ह्याच गोष्टीतून घेतात, त्याच्या रिलेटेड पेपर्स येतात, ह्याच्यातूनच सगळे दिसत आहे. हा रिसर्च वर्क चालू राहिला आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची खऱ्या समस्या समजून घेऊन जर कुणी ह्याच्यावरच पूर्णपणे लक्ष दिलं तर इंजिनियरची खूप मदत त्यांना होऊ शकते.
सो एक गोष्ट लक्षात ठेवा इंजिनियर्स मित्रांनो, की शहरात अपॉर्च्युनिटी येते, पण गावाकडे purpose आहे. जर तुम्ही शेतकऱ्यांच्या भल्यासाठी प्रयत्न करत असाल आणि सगळे मिळून करत असाल तर त्याने खूप सारे बदल घडणार आहे. एक दिवस तुम्ही शेताकडेच गेले, शेतात फेरफटका मारला, सगळे प्रॉब्लेम समजून घेतले, त्या प्रॉब्लेमवर विचार करून ते त्यात बदल घडण्याचा जर प्रयत्न करण्याचा सगळ्या इंजिनियर्स कम्युनिटीने जर प्रयत्न केला तर ह्याच्यातून खूप सारे बदल घडण्याची शक्यता आहे. कारण की नॉलेज खूप आहे इंजिनिअरिंगमध्ये, बऱ्याच गोष्टीतून मॅजिक सारखं घडू शकते आणि त्याने जर शेतकऱ्याची मदत होणार असेल ती सर्वस्वी आपलीच मदत आहे, आपलंच कुटुंब आहे, आपलाच आजूबाजूचा परिसर आहे, तो त्याने प्रभावित होऊन त्यांची मदत होणार आहे. त्यामुळे जर इंजिनियर्सने हा थोडासा बदल केला तर खूप चांगलं होईल. म्हणून मी इंजिनियर्सला शेवटी जाताना काय सांगतो की एक दिवस तुम्ही गावाकडे जा, शेताकडे जा, तिथल्या समस्या समजून घ्या, तिथे फिरा, एखादं डिव्हाइस येऊ द्या, फार्मरची मदत होऊ द्या, त्यांच्या समस्या समजून त्याच्यावर काम तरी सुरुवात करा, तर तुम्हाला ते प्रोजेक्ट आणि ते तेवढंसं प्रभावी ठरतील. फक्त कॉलेजला देण्यापुरतं प्रोजेक्ट बनवू नका, तर त्याचा रिअलिस्टिक कुठेतरी उपयोग होतोय याचा प्रयत्न करा. कारण की engineering फक्त कोडिंग, थेरी शिकणं किंवा तुमचे सब्जेक्ट समजून घेणं म्हणजे engineering नाही. engineering खरं तर नेशन बिल्डिंग प्रोसेस आहे. खूप सारी मोठी फोर्स इंजिनिअरच्या स्वरूपात बाहेर पडते आणि हे इंजिनिअरिंगचं जे ब्रेन आहे ते देशाच्या प्रगतीत जर कामाला आलं तर देश नक्की प्रगती करू शकतो. म्हणून मी आणि माझ्यासारखे सगळे इंजिनियर्स ह्या सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी जर देशाच्या प्रगतीसाठी आणि शेतकऱ्याच्या प्रगतीसाठी प्रयत्न केला तर उद्या देशाची प्रगती होण्यास काय जोडणार. जर तुम्हाला या व्हिडिओमधून स्पार्क जनरेट झाला असेल आणि तुम्हीही काय करू शकत असाल तर नक्की प्रयत्न करा, छोटी सुरुवात करा, एखाद्या छोट्या प्रोजेक्टपासून, मिनी प्रोजेक्ट, स्मॉल प्रोजेक्ट ह्या सगळ्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. पण तुम्हाला यासाठी शेतीचे प्रॉब्लेम्स असतील या सगळ्याचे ग्राउंड लेवलची माहिती घेणं गरजेचं आहे, तर तुमचा जो प्रयत्न आहे तो इफेक्टिव्ह ठरेल. म्हणून शेवटी एवढंच सांगतो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, पण शेतकरी जय जवान जय किसान हा नारा आपल्याकडे खूप फेमसच आहे, त्याच्यामुळे तोच लक्षात घ्या आणि त्यांच्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.